स्वागत करते. आवाज येतोय का मला फक्त एकदा सांगा आवाज. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, आज आहे स्वामींचा वार. गुरुवार विशेष Live सेशन आपल्या सुरू झालेलं आहे. जास्तीत जास्त भाविक भक्तांनी या Live सेशनचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. आवाज येतोय का मला फक्त सांगा. कोणी Live जॉईन झाले त्यांनी माझा आवाज येतोय का एवढंच सांगा मला. आवाज येतोय का? श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का मला सांगा, माझा आवाज येतोय का? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. माझा आवाज येतोय का मला सांगा कमेंट करून. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.